नको नको, तेच नको थांब. आता मग नंतर काय कर, नंतर आता लिहिलं काय असं एक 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 नाही का, त्यांना तू सांग कोणता कोणता काय मसाला आहे, कळलं का? मग ते नाही ना.
नंतर सांगू डायरेक्ट पहिले स्टार्टिंग नाही हे दाखवलं आपण, बरोबर? हा, आता याच्यानंतर आपण हे पाणी गरम करायचं पहिले आणि मग त्याच्यानंतर आपण युट्यूबवर हे टाकायचे नंतर, कळलं? हा, तू बघू शकतो. आता मी नाही कळलं का? माझं माझा पहिला तुम्ही इकडे
हा, तू आता ते पेटावा इथे.
या साईडने हा.
हम्म. लाईट नाही. हा,
बरोबर किचन उद्या मोठा स्विच आला किचनचा.
चला.
प्रॉपर पाणी टाकलं. दाबून घे, मला पण
हम्म.
येतं का व्यवस्थित?
आता असं नाही का, आता तुला पहिले आता तू तुला काय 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 ते सगळं दाखवून ना.
दाखव ना तो आधी.
नाही ना, फक्त ते दाखवलं पण कोणतं कसं. आता काय कर माहिती का मामा, आता असं घेतलं ना.
दाखव का?
हा, आता फक्त काय कर, असं खाली टाक, असं टाक नाही का असं. आता तू gaytrigade पाहशील ना युट्यूबवर युट्यूब.
हा, खाली टाकायचं
हा नाही, आता असं आहे ना, मी असं करतो, असं टाक नंतर असं एक हे नाही का.
हाय, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आपले व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघताय मेसेज करत चालायचं आहे सगळ्यांनी लाईव्हला आल्यावरती.
आता मी हे मी करतो याच्यात नाही तर तू नंतर तुझा आवाज टाकणारच ना.
थांब. आवाज तुला दाखवतो काय अडचण नाही.
आता स्वयंपाक बनवायचं चालू आहे.
डाऊन
नाही काय नाही का?
आत्ताच नूडल्स बनवलेले.
व्यवस्थित
पाऊस बाहेर येतोय, त्यामुळे थोडी तब्येत बिघडलेली आज. आपले व्हिडिओ तुम्ही कुठून बघता सगळे सगळ्यांना मेसेज करायचं आहे लाईव्हला आल्यावर.
हे कमी करायचं काय नाही. तुला दाखव,
काय
चालू मीडिया.
असं वाटतं एक तास दाखवून
हम्म. आणि नंतर काय कर, आता नंतर नाही का असं एका असं एका रोजला एक
आपण गप्पा मारत होतो पण आपलं माईक म्यूट असल्यामुळे लक्षात नाही आलं. सगळ्यांनी मेसेज करत चालायचं लाईव्हला आल्यावर.
हम्म.
तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का?
वास नको वाटू तो नंतर
इकडे पाऊस चालू आहे. आता सध्या पाऊस पडून जाईल, पुढे येतो की नाही सांगता येत नाही. खूप पाऊस पडतोय बाहेर. मेसेज करत चालायचं आहे सगळ्यांनी लाईव्हला आल्यावरती. सगळ्यांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. आपले आज दीडशे सबस्क्राईब झालेले.
लांब आहे
लाईट गेली आता, पण आपल्याकडे चार्जिंग बल्ब असल्यामुळे थोडासा फायदा झाला आहे.
लाईन.
आपल्याला चार्जिंग बल्ब चालू आहे, तो पण थोड्या वेळच चालतो, जास्त वेळ चालत नाही.
वाट काढून घेऊ. डायरेक्ट काय टाकू
सगळ्यांनी सबस्क्राईब पण करत चालायचं आहे.
हा,
लाईव्हला आले मेसेज करायचा आहे आपल्या.
मग तिकडे काढायचं.
आत्ताच मी नूडल्स बनवलेले आहे, पण लाईट गेल्यामुळे दाखवू नाही शकत, अंधार आहे तिकडे.
व्हिडिओ नाही काढायचा, व्हिडिओ नाही काढायचा आता म्हणजे दाखव.
म्हणून मग मोबाईल
हॅलो, हाय.
त्यांनी एवढं
तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का? इकडे खूप प्रमाणात पाऊस चालू आहे सध्या आणि वातावरण पण खूप खराब आहे. आत्ताच बाहेरून आले, ओलं झालो होतो आम्ही. साईबाबांच्या दर्शनासाठी गेलो होतो शिर्डीला. ओलं खूप झालं शिर्डीला गेल्यामुळे. मेसेज करत चालायचं आहे सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर. लाईक करायचं आहे, नवीन असल्यावरती सबस्क्राईब करायचं आहे.
gaytrigade करा दोन कुठे
तिथेच आहे.
आहे.
हा दोन
आज आपल्याला आयतं भेटणार आहे जेवणासाठी, त्यामुळे आपण निवांत बसलेलो आहे, टेन्शन नाही आहे.
जसा धरला तसाच धर बरं का, कॅमेरा उलटा नको म्हणून.
सबस्क्राईब करायचं आहे सगळ्यांनी.
ते सगळं काढून घेऊ याच्यात.
सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का? इकडे खूप प्रमाणात पाऊस आहे. आता पाऊस पडून जाईल, पुढच्या महिन्यात पेरणीसाठी पाऊस येतो की नाही काय माहिती, प्रॉब्लेम येतो का काय माहिती.
ते किती दोन वड्या असल्या ना तरी दोन चमचे टाकायचे, कळलं?
हम्म.
लागलं तर वरून घ्यायचं.
हे बघा इकडे सॉस काढायचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा आज पाहुणे आले घरी, त्यामुळे नूडल्स बनवायचे. नूडल्ससाठी मसाला चालू आहे काढायचं काम. अच्छा अच्छा. हा पाऊस सध्या सगळीकडेच चालू आहे. काळजी घ्यायची सगळ्यांनी बाहेर पडताना. रेनकोट सोबत ठेवायचं आहे.
कारण की सध्या वातावरण थोडंसं बिघडल्यामुळे तब्येत पण बिघडू शकते सगळ्यांची, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घेत चालायची आहे. नवीन असल्यावर सबस्क्राईब करायचं आहे आपल्या चॅनलला.
कळलं का? हे दोन दोन चमचे घेतले.
हम्म.
आपले व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, कुठल्या तालुक्यामधून बघताय, मेसेज करून सांगायचं आहे.
शेजवान चटणी वरून टाकू.
सगळे मसाले मिक्स करताना एक व्हिडिओ काढायला पाहिजे.
हे का?
आता नूडल्स
हा, शेजवान चटणीचा व्हिडिओ काढतो.
जाऊ दे, तिकडं
बनवायची तयारी चालू आहे, पण लाईट गेल्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे सध्या.
मला काय कर, ते आपण त्यात मसाले मिक्स केले ना, त्याचा एक नाही एक छोटासा एक व्हिडिओ काढ त्याचा, असा वरतून नाही का मसाल्यांचे कसं काढले ते तसं काढ.
ला अंधार पडलाय. आपल्याकडे चार्जिंग बल्ब होता, तो थोडासा चालू आहे. आता थोड्या वेळच चालतो तो, काही जास्त चालत नाही, नंतर बंद पडून जाईल.
पण तो तिथं ते दोन तीन सेकंड होते, पण त्याच्यामुळे सगळे आपण ते हे मिक्स करून घेतलेले आहे.
सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आपल्या चॅनल आल्यावर.
आता एकदा चालू केला ना, तुला एका जागेवर उभं राहायचं फक्त, नाही कॅमेरा धरून.
अच्छा अच्छा, नाव येवल्याचे आहे का तुम्ही? सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे.
उद्या तू काय कर माहिती का, तू शर्ट बीट चांगलं घाल, तुझा मी काढतो ब्लॉग, टाइमपास काढतो.
हम्म.
कळलं का?
आता लाईट डिम व्हायला लागलेली आहे, अंधार पडण्याची शक्यता आहे, कारण की लाईट गेलेली आहे. हा चार्जिंग बल्ब जास्त वेळ काही चालत नाही, त्यामुळे
माझ्याच म्हटलं भजी काढ खायला, तर उरलं खाल्ले असते.
सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आपल्या चॅनलवर आल्यावर. नवीन असल्यावरती लाईक करत चला सगळ्यांनी.
तुला नंतर जोडून घेता येईल ना तो व्हिडिओ.
चला तर मग आता आपण भजी बनवूया. पाऊस पडतोय त्यामुळे भजी खाण्यासाठी मजा येते पावसामध्ये, तर आपण भजी बनवूया. अंधार असल्यामुळे तुम्हाला नाही दाखवू शकत मी. अच्छा अच्छा, मेसेज करत चला सगळ्यांनी,
भाऊ पाणी उकळलं असेल तिकडं. चल मग.
मेसेज करायचा आहे.
बॅटरी
ओ नो, थांबा, अभी लाईट आली आहे.
बोल.
हो.
आ
लाईट आल्यावरती इतका आनंद होतो सगळ्यांना, तर प्रमाणाच्या बाहेर.
हा, मी म्हणतो आता ते तुझे मसाले मिक्स केले ना, ते एकदा असं लॉंग शॉट.
खूप छान वाटतं लाईट आल्यानंतर. पूर्वीचे लोक कसे राहत असतील काय माहिती.
हा, इकडे इकडे काय
काय ना वापस टाकतो बाकी काहीच नसतं.
इथं इथून
एकदा पाण्याला उकळी आली दाखव.
राहू दे, राहू दे, राहू दे.
सबस्क्राईब करत चला आपल्या चॅनलवर आल्यावरती. चला तर माय बाय, आपण भेटूया नंतर थोड्या वेळात. आता लाईट आलेली आहे तर आपण लुडल्स बनवून घेऊया. हे बघा, इथे लुडल्ससाठी मसाला काढून ठेवलेला आहे. हे बघा, सगळं लुडल्सला लागणारा मसाला काढून ठेवलेला आहे. आता पटकन लुडल्स बनवूया.
व्यवस्थित कॅमेरा सरळ आहे. लांब जा, आता लांब उभा आहे तिकडे. हे बघ, या जागेवरून जा, हात
परत लाईट गेल्यानंतर प्रॉब्लेम होईल.
आता मग ते कमी करायचं कॅमेरा सरळ ठेवायचा, सरळ ठेवायचा.
थोड्या वेळात आपण परत लाईव्ह चालू करणारच आहे.
असं नाही, मोबाईल सरळ करायचा असा.
आता लुडल्स बनवून घेते आणि मग बोलूया.
आपण कसं बरा मोबाईल आहे ना, सरळ आणि ट्रायपॉड
आता पाहुणे पण आलेले घरी, त्यामुळे आता भाचे वगैरे आलेले माझे, मग त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवायचं आहे. ते पुण्यावरून आल्यामुळे दमलेले खूप.
मामा नाही तर आपण शॉर्ट शॉर्ट टाकायला पाहिजे होता.
गरम पण खूप होतं आहे, पाऊस पण पडतोय बाहेर, विजा पण कडकडतात आहे, त्यामुळे पटकन स्वयंपाक करून घ्यायला लागणार आहे आज.
चालू करा
चला मग बाय.
ते चालू करू.
मग ते. करू.